तर नमस्कार सगळ्यांना. आणि आता आलो आहे कोथरूड परिसरात, कारण कोथरूड परिसरात एक ऑफिस आहे एका संस्थेचं आणि मी फक्त एका संस्थेसोबतच काम नाही करत, पुण्यातल्या वेगवेगळ्या संस्थांसोबत काम करतो. तर त्यामुळे इथं आलो आहे. आणि पाठीमागंच मॉल आहे बघा रिलायन्सचा. हे कोथरूडमधलं सिटी प्राईड <coughs> थिएटरच्या तिथलाच परिसर आहे हा. तर इकडं आलो आहे. तर आता डॉक्युमेंट द्यायचे होते एका संस्थेचे, ज्याचं काम केलेलं होतं, तर त्यासाठी इथं थांबलो आहे मी. आता निघायचं आहे, काम झालं असेल.
तर नमस्कार सर्वांना. कालही व्हिडिओ नव्हता, काल नाही टाकू शकलो. आणि असं नाही की म्हणजे आता बॅचेस संपल्या म्हणजे काम संपलं, म्हणजे रिलॅक्स आहे एकदम. तर डेटाचं वगैरे काम असतंच आहे, तर ते कामही करायचं होतं. त्यामुळं मग काय झालं की काल काय वेळ मिळाला नाही. तर हे बघा इकडं सगळं सामान ठेवलेलं आहे. सामान आता सगळं हळूहळू हळूहळू सगळं हां करेक्ट करणं चालू आहे. आणि जेवण वगैरे झालं आहे. तर आज काय जेवणाचा काही व्हिडिओ घेतला नाही, काय बनवल्याचा. तर असं आहे एकंदरीत सगळं. बऱ्याच कमेंट होत्या आणि त्या कमेंटलाही उत्तर द्यायचं होतं, त्यामुळं मग म्हटलं आज व्हिडिओ करावंच. तर <clears throat> त्या कमेंट मला बघाव्या लागणार आहेत, कारण त्या कमेंट बघितल्याशिवाय मलाही बोलता येणार नाही आहे. तर मी त्या कमेंट बघतोच आता जस्ट मिनटात. म्हणजे काय म्हणायचं आहे सगळ्यांना, काय प्रश्न आहे, बरेच प्रश्न आहेत सगळ्यांना. तर त्या प्रश्नाचं उत्तरही द्यायचंच आहे. तर एका ताईची एक कमेंटही होती की दादा तुम्ही जे म्हणजे सेशनमध्ये घेता ते ह्याच्यामध्ये पण सांगत जा व्हिडिओमध्ये. तर ते नक्कीच मी सांगेल. खरंच खूप चांगली आयडिया आहे ही पण, कारण काय ना की <clears throat> बऱ्याच जणांना मी काय शिकवतो काय हे जाणून घ्यायची इच्छा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की ते सगळ्यांपर्यंत पोहोचलं तर आणखी चांगलंच आहे. आणि आपले आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात काय असतं, लहान मुलं असतात किंवा आपले नातेवाईकाचे असतात, तर त्यांना पण ह्याचा उपयोग होऊ शकतो. खरंच हे खूप छान शिक्षण आहे हे, जे मी सेशनमध्ये देतो ते. तर एका ताईची कमेंट होती, पल्लवी जाधव. तर त्यांनी महाराजांना प्रार्थना केली की लवकरात लवकर माझं लग्न होऊ दे आणि क्यूटशी वहिनी येऊ दे.
तर thank you ताई, तुम्ही महाराजांकडे प्रार्थना केली आणि महाराजांनी ऐकलेलं आहे. तर फक्त ते कसं सॉर्ट आऊट होतं ते येणाऱ्या काही दिवसात कळेलच तुम्हाला. तर ते सॉर्ट आऊट करण्यासाठीच हा वेळ लागतो आहे, नाहीतर लग्नाचा विषय काय जास्त लांबणीचा नाही आहे तो खरं तर. पण शेवटी कसं असतं की वरती म्हणजे म्हणतात ना की लग्नाच्या गाठी ज्या आहे वरतूनच बांधून येतात, तर तसंच काही म्हणावं लागेल. गाठ बांधलेली आहे, फक्त ती घट्ट आवळायची आणि सगळ्यांना गाठ बांधली गेली हे दाखवायचे, सांगायचे. तर त्याला ती एक वेळ असते, ती ती वेळ आल्याशिवाय होत नसतात त्या गा बांधल्या जात नाही गाठी. तर गाठ बांधण्याची तयारी झाली, गाठ गाठ बांधलेली नाही आहे, तयारी झाली आहे, फक्त ती फायनलाइज होण्यासाठी थोडा वेळ लागतो आहे. तर तुम्ही प्रार्थना केली त्याबद्दल खरंच thank you. आणि या व्यतिरिक्त आणखी काही कमेंट आहे आणि वाचतो पुढच्या कमेंट. हां, तब्येत खराब नव्हती तर बऱ्याच कमेंट होत्या की काळजी घ्या तब्येतीची. हो, तर हे खरंच आहे. नगरी कुकीज, तर लवकर लग्न करा हीच कमेंट आहे. खरं तर या खूप कमेंट येतात. आणि आणखी काय आहे, लग्नामध्ये पैसा वेस्ट घालू नका. हो, ते तर मी त्याच्या विरोधातच आहे ताई. कारण काय आहे की आपण एक दोन दिवसाच्या आनंदासाठी आपण बरेच पैसे खर्च करतो, बरेच जण कर्ज काढतात आणि ते कर्ज परतफेड करण्यासाठी आपण दोन तीन वर्ष घालवतो आणि ते कशासाठी, फक्त एक दोन दिवसाच्या एक झगमगाट करण्यासाठी. तर मी सुद्धा अगदी त्याच्या विरोधातच आहे. एकदम साध्या पद्धतीनं साधं जेवण देऊन लग्न करायचा विचार आहे माझा. तर मला कमेंट करून सांगा कोण कोण तुम्ही लग्नाला येऊ शकाल माझ्या, मला तेही जाणून घ्यायचं आहे. तर आणि शक्यतो लग्न आता त्याचं प्लेस नाही ठरलं आहे, पण बघूया का जसं कळेल तसं मी सांगणारच आहे तुम्हाला. आपल्या व्हिडिओमध्ये तर रोज कॉन्टॅक्ट होणारच आहे. तर <clears throat> रेखाताई यांच्या रेग्युलर क हे असतात, कमेंट असतात. तुला तुझीच काळजी घ्यावी लागणार आहे, घरचे पण नाहीत, लवकर लग्न करून टाकताई. बरोबर आहे तुमचं. आणि तुम्ही नेहमी कमेंट करता, धन्यवाद. आणि सगळ्यात ज्या कमेंट आहे त्यांचं पण धन्यवाद. आणि व्हिडिओ थोडे मोठे करत जा म्हणतायत ज्योत्स्ना. तर हो, व्हिडिओ मोठे करायचा प्रयत्न करतो मी.
कधी कधी काय होतं की काही विषय नसतो बोलायला, पण आता मी विषय तर तुम्हाला सांगितलं आहे की स्टोरी जी सांगायची आहे मला, तर ती मी स्टोरी सांगणारच आहे. तर ते सगळ्या स्टोरीज आता मोठ्या मोठ्याच होतील. फक्त कधी कधी असं वाटतं की आपण बोर तर नाही करत ना, एक मनात कुठंतरी वाटतं, तर ते बोरही नको व्हायला म्हणून आपलं लोकांना सगळ्यांना वाटेल की हा लग्नाचं गाणं धरूनच चालतोय नुसता, पण ती स्टोरी पण आहे बरीच त्या मागची, तर ती मी हळूहळू सांगणारच आहे. गुड फूड यांची पण तीच आहे, लग्नाची आतुरता, लग्न करा वहिनी पाहायची आतुरता, नक्कीच नक्कीच करणार आहे. आणि नंदाताई वाळुंज यांच्या यांचं बरोबर आहे, तेच मी बोललो आहे. कोर्ट मॅरेजवरच माझाही विश्वास आहे आणि तेच सोपं असतं. आणि हां, सोनाली पाटील, हां दादा त्याच पैशातून तुला स्वतःचं काहीतरी करता येईल. हो, तर ही हे तर आहेच, हे प्लॅनिंग आहेच डोक्यात की त्या पैशातून काहीतरी करायचं आहे. कारण सेशन वगैरे ह्या गोष्टीतून व्यवस्थित येतात पैसे, असं नाही पैसे येत नाही, यातून पैसेही येतात. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाधान खूप मिळतं, मला खूप आनंद होतो आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे मी कालच्या का काल जे कार्यक्रम झाला होता शाळेत निरगुडसरला, तर मी तिथं भाषण केलं होतं. तर मी आजपर्यंत केलेलं खूप छान भाषण होतं ते, आणि मला इतका कॉन्फिडन्स आला त्यामुळं की मी आता खूप छान बोलू शकतो कुठं, याचा एक कॉन्फिडन्स आला. पूर्वी कसं होतं की स्टेजवर गेलं की काहीतरी महत्त्वाचे मुद्दे विसरायचे, काहीतरी महत्त्वाचं बोलायचं विसरून जायचो आणि नंतर आठवायचं की अरे यार आपण हे विसरलो. पण आता तसं होत नाही आहे. तर आता मी खूप लक्षपूर्वक आणि चांगलं बोलायचा प्रयत्न करतो आहे आणि जमतं आहे. आणि त्याचं कारण म्हणजे सेशन घेतो आहे, <clears throat> सारखं काहीतरी शिकवतो आहे, त्यामुळं ते आणखी एक डेअरिंग यायला लागली आणि तो एक माझ्यातला पॉझिटिव्ह बदल, ते मला त्यावर काम करायचंच होतं आणि त्यावर खरंच काम व्हायला लागलं आहे. तर असं आहे सगळं चालू आहे. तर ते प्रत्येक गोष्ट जी म्हणतो ना आपण आपल्या आयुष्यात, ती खूप महत्त्वाची असते. नवीन गोष्ट करतो आपण ती त्यातून काहीतरी शिकत असतो. तर मी शिकायला चांगलं शिकतो आहे. तर हो, घरी पण सगळे आठवण काढतायत. सीमा काळे यांनी पण कमेंट केली आहे की सानू पण आठवण काढतीये आणि सा हो जाणारच आहे दिवाळीला लवकरात लवकर. आणि एक आणखी एक महत्त्वाचं म्हणजे एक काम आलेलं आहे, तर जे आहे त्यामध्ये नाही का महिलांचे सेशन घ्यायचे आहेत आणि महिलांना जे नऊ म्हणजे त्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर हे सेशन जर त्यांनी घेतले, तीन दिवसाचे सेशन आहे, तर आमचा प्लॅन आहे त्यामध्ये की आपल्या संस्थेचा अविरत सेवा फाउंडेशनचा की त्या माध्यमातून गावोगावी जाऊन आपण प्रयत्न करणार आहोत. जर एक एक्झिक्यूट झालं एक सेशन, त्यासाठी पन्नास महिला लागतात आणि पन्नास महिलांना तीन दिवस चार चार तास ते सेशनला बसावं लागणार आहे आणि त्यातून मग त्यांना जे सर्टिफिकेट मिळणार आहे, त्यातून त्यांचा आधार उद्यम काढून दिले जाणार आहे आणि त्या जेव्हा बँकेत जातील तर त्यांना इतरांपेक्षा कमी व्याजदरानं कर्ज मिळू शकतं व्यवसायासाठी त्यांच्या. आणि जर त्यासाठी बचत गटाच्या महिला असतील तर ते फार उत्तम आहे. तर ते मी आता अगोदर जर कारल्याला शक्य झालं तर ते कारल्याला एक्झिक्यूट करणार आहे गावाकडे जाऊन. जर तिथं एक्झिक्यूट झालं तर मग संस्थेच्या माध्यमातून आपण प्रत्येक ठिकाणी गावोगावी वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये ते करण्याचा प्लॅन करतो आहे. तर तो ती एक आयडिया खूप छान आहे. तर त्या योजनेचं वगैरे नाव मी तुम्हाला सांगेलच पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तर असं आहे, ते करता येईल. तर ते आता किती पट कितपत सक्सेस होतं ते बघायचं आहे मला, कारण आता सुट्ट्या आहे तर या सुट्ट्यामध्ये रिकामं बसून चालणार नाही, काहीतरी ॲक्टिव्ह ॲक्टिव्हिटी सुरू असली पाहिजे. तर एका ताईचा मेसेज होता की अवसऱ्या अवसरी फाट्यापासून, ते मी मला वाटतं मागच्या कमेंटमध्ये बोललो होतो की त्यांचं घर खूप जवळ आहे, मंचर स्टँडपासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर. तर मी नक्कीच पुढच्या वेळेस मंचरला आता पुढच्या महिन्यातही असणारच आहे, कारण आंबेगाव तालुकाच माझ्याकडे जास्त आहे. तर मंचरला आलं तर मी नेक्स्ट टाईम तुम्हाला नक्की फोन करेल. एका ताईचा हे पण होता मॅसेज पण होता की तुमचा नंबर द्या. तर नंबर जो आहे ते आपलं पॉडकास्टचं चॅनल जे आहे तिथं व्हॉट्सॲपला तिथं तुम्ही मॅसेज करू शकता. तिथं व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही मॅसेज करू शकता काही आवश्यक असेल तर, काही विचारायचं असेल तर. तर असं आहे. आणि आणखी बऱ्याच कमेंट आहेत. तर हां, एक काम काय करतात, तर मी एक अर्पिता कुलकर्णी, अर्पिता ताईंचा एक कमेंट आहे की दादा तुम्ही नक्की काय काम करता. तर मी क यापूर्वी पण सांगितलं की मी एक बरेच वर्ष पत्रकारिता केली आणि पत्रकारिता केल्यानंतर मग आता मी सोशल वर्कमध्ये आलो आहे. मी डिग्री नाही घेतली त्यासाठी, पण ती मला आवड होती पहिल्यापासूनच. आणि मला पहिल्यापासूनच नाही का जनसंपर्क जिथे जास्त येतो, लोकांशी संपर्क येतो ना, ते मला काम खूप आवडतं. मग त्यातून नवीन नवीन लोकं भेटणं, नवीन विद्यार्थी, आता मला शाळेची मुळं काय नवीन दररोज नवीन नवीन विद्यार्थी भेटतात, पाहायला मिळतात, त्यांच्याशी बोलायला मिळतं, तर हे मला खूप आवडतं. आणि पैशाचं आर्थिक याचं म्हटलं तर त्यातून होतं आहे व्यवस्थित, आर्थिक इन्कम पण होती त्यातून, त्यामुळं मला हे काम खूप आवडतं. पत्रकारितेला मी थोडं आता साईडलाईन केलं आहे, आणि यावर सगळ्यात जास्त फोकस केलं आहे सोशल वर्कवर. आणि आपली संस्था आहे तर त्या संस्थेच्या माध्यमातून आपण आता लार्ज स्केलवर काहीतरी काम हाती घेतो आहे. तर लवकरच तुम्हाला तेही कळेल की काय काम करणार आहे, तर ते सांगणारच आहे, पण ते फक्त आता प्लॅनमध्ये आहे. प्लॅन जर एक्झिक्यूट झाला तर मग मी तुम्हाला नक्की त्याविषयी सांगेल. तर असं आहे सगळं. आणि स्टोरीचं म्हणाल तर एक ती महत्त्वाची एक हे होती, स्टोरी सांगायचीच होती. तर ती स्टोरी अशी होती की दोन हजार एकोणीसला तुम्हाला मी सांगितलं होतं की लग्नाच्या गोष्टी घरी झाल्या होत्या. आणि त्याचवेळी काय झालं होतं की ज्या मुलीशी मला लग्न करायचं होतं, आता हे बघा जरा इथं कॉन्ट्रास्ट तुम्हाला वाटेलही, पण ती मुलगी माझ्या घरी आली होती. म्हणजे <laughs> आता आपण जनरली बघतो ना की मुलाच्या घरी जात असतो, मुलीच्या घरी जात असतो आपण मुलगी बघायला. पण लग्नाच्या ज्या गोष्टी होत्या तर घरच्यांनी घरच्यांना मी म्हटलं होतं की मला करायचं आहे त्या मुलीशी लग्न, पण घरच्यांचं म्हणणं होतं की नाही जमणार, आम्हाला नाही जमणार. मग मी म्हटलं ठीक आहे, तिला बोलवतो मी. ती जर म्हटली की नाही करायचं तर मी तुमच्या मनासारखं करेल, आणि ती जर म्हटली लग्न करायचं तर मग मला तिच्याशी लग्न करू द्यावं लागेल तुम्हाला. तर असं ठरलं होतं. आणि मग ती घरी आली आणि मग घरी थोडा वादही झाला, आणि तो वाद मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगेलच काय झाला तर. आणि मग सगळं ती ती ठाम होती लग्न करण्यासाठी, आणि मी तिला एवढंच म्हटलं होतं की तू जर म्हटली ना की नाही करायचं तर मी नाही करणार, मग घरच्याच्या मनाने करणार. आणि तू जर म्हटली करायचं आणि तू जर घरच्यांना कन्व्हिन्स करू शकली तर मग आपण लग्न करूया, आणि घरचे जर तयार नाही झाले तर मग मला त्यांच्याही निर त्यांच्याही मनाचा काहीतरी विचार करावा लागेल. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीतून मग तिथं वाद झाला आणि मग सगळंच डिस्टर्ब झालं. मग मी त्या तिच्याही मनासारखं करू शकलो नाही, घरच्यांच्याही मनासारखं करू शकलो नाही, आणि स्वतःच्याही मनाचं मी करू शकलो नाही. हां, स्वतःच्या मनाचं करू एवढंच करू शकलो की मग मी लग्न करून त्यांनाही दुखवलं नाही आणि नाही लग्न करून तिलाही दुखवलं नाही, एवढं करू शकलो मी. पण आता ते पुढं काय होतं आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तिचं लग्न झालं की नाही तेही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो मी. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो मी तुम्हाला, तोपर्यंत बाय बाय.